या 22 वर्ष विवाहित तरुणीने अतिशय भयंकर कृत्य केले. सर्व कुटुंब आज होळीच्या रंगाचा आनंद घेत होतं, पण असे काही भयंकर घडेल याची कोणाला कल्पनाही नव्हती. जयश्री अमित महाजन, वय वर्ष 22 असे या विवाहित तरुणीचे नाव. जयश्री महाजन हिचे पती अमित महाजन एक खासगी व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. आज धुलिवंदन निमित्ताने त्यांची लहान मुलगी घराच्या बाहेरच रंग खेळत होती, तर जयश्रीचे पती अमित महाजन आणि सासू सासरे एका धार्मिक कार्यक्रमासाठी नातेवाईकांच्या घरी सकाळीच निघाले होते. घरी जयश्री आणि तिची 3 वर्षीय मुलगी या दोघीच होत्या. 3 वर्षीय मुलगी जोरजोरात रडू लागली. शेजारच्या लोकांनाही कळलं नाही ही मुलगी का रडते. जेव्हा शेजारच्यांनी जयश्री यांच्या घरात प्रवेश केला, तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. 22 वर्षीय जयश्रीने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. जयश्रीने असं का केलं याचं अद्यापही कारण समजलेलं नाही. कधीही लक्षात ठेवा, जीवन संपवणे हा शेवटचा पर्याय नसतो. आपल्यावरती किती दुःख असले, किती कष्ट असले, त्या दुःखांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि जर अशा परिस्थितीमध्ये आपण काही केलं तर आपल्या घरच्यांना कोण बघणार? कधी तुमची